नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पहा, एक नवीन जाहिरात येणार आहे तुमच्यासाठी, खूप आनंदाची गोष्ट आहे. खूप मोठी भरती आहे ही. तर कुठल्या विभागाची आहे ते आपण जाणून घेऊया. किती पोस्ट आहे, पात्रता वगैरे ते सगळ्या गोष्टी आपण पाहूया. तर हे जे सुधारित जाहिरात जे प्रसिद्ध झालेली आहे, तर हे लोकमत पेपरमध्ये आलेलं आहे. तर पाहूया डिटेलमध्ये माहिती. जेव्हा याचं डिटेलमध्ये जास्त माहिती भेटेल जाहिरातील, तेव्हा तुम्हाला डिटेलमध्ये सांगण्यात येईल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर सध्या इथं काय म्हटलं ते आपण पाहून घेऊया. महानगरपालिका आयुक्त यांच्या मंजुरी क्रमांक दिलेला आहे. तर बृ या क्रमांकानुसार दिनांक सोळा नऊ दोन हजार चोवीसनुसार बृहन्मुंबई महानगरपालिकेतील विविध खात्याच्या आस्थापनेवरील गट क मधील कार्यकारी सहाय्यक, पूर्वीचे जे पदनाम लिपिक या संवर्गातील अठराशे छेचाळीस रिक्त पदे, म्हणजे पहा एक हजार आठशे छेचाळीस रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यासाठी पहा दिनांक चौदा आठ दोन हजार चोवीस अन्वये दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक वृत्तपत्रांत व बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसारित करण्यात आलेली जाहिरात रद्द करून कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनाम लिपिक संवर्गातील एक हजार आठशे छेचाळीस रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यासाठी नव्याने जाहिरात प्रसारित करण्यात येत आहे. तर पहा इथं काय म्हटलेलं आहे. सार्वजनिक वृत्तपत्रात आणि जे बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर जे प्रसारित करण्यात आलेली जाहिरात रद्द करून ही जे कार्यकारी सहाय्यक आहे, पूर्वीचे पदनाम लिपिक एक हजार आठशे शेहेचाळीस एवढे रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यासाठी जाहिरात आलेली आहे. तर ही जी संख्या आहे एक हजार आठशे शेहेचाळीस म्हणजे खूप मोठी संख्या आहे. हे बृहन्मुंबई महानगरपालिकेची लिपिक संवर्गासाठी इथं भरती होणार आहे. तर तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. बरेच विद्यार्थी हे लिपिक पदासाठी या पदासाठी तयारी करतात आणि खूप खूप मोठी जाहिरात आहे, त्याची तु आतुरतेने वाट पाहत असतात. कारण हे जे पद आहे हे चांगलं गट क मध्ये मोडत असते, त्यासाठी या पदासाठी भरपूर जण प्रयत्न करत असतात. तर पहा समोर पाहू.
काय म्हटलेलं आहे तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील विविध खात्याच्या आस्थापनेवरील गट क मधील पहा पंचवीस पाचशे म्हणजे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर हे तुमचं पे मॅट्रिक असणार आहे. अधिक अनुदेय भत्ते या या सुधारित वेतन श्रेणीतील कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनाम जे होते म्हणजे लिपिक या संवर्गातील खालील तक्त्यात नमूद केलेले एक हजार आठशे शेहेचाळीस रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यासाठी सदर पदासाठी आवश्यक असलेली अर्हता पात्रता धारण करीत असलेल्या पात्र व इच्छुक उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर पहा, तुमचं हे ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. याला तुमचं पे मॅट्रिकसुद्धा खूप चांगलं आहे. पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर इतकं तुमचं इथं तुम्हाला पे पेमेंट असणार आहे. त्या व्यतिरिक्त तुम्हाला इथं भत्ते वगैरे सगळं असणार आहे. तर हे वेतनश्रेणी खूप चांगलं आहे. हे लिपिक संवर्गासाठी म्हणजेच लिपिक पदाचं नाव चेंज होऊन इथं कार्यकारी सहाय्यक असं नाव देण्यात आलेलं आहे. आणि एक हजार आठशे शेहेचाळीस म्हणजे हे खूप मोठी पदभरती म्हणता येईल, कारण बऱ्याच दिवसापासून ही भरती झालेली नाही आहे आणि आता ही भरती होणार आहे असं हे लोकमत पेपरला आलेलं आहे. हे माझ्या मनानं नाही तर हे इथं पेपरमध्ये दिलेलं आहे की ही भरती होणार आहे आणि तुमचे ऑनलाईन पद्धतीने इथं अर्ज मागवण्यात येत आहेत. तर ते डेट वगैरे आपण जाणून घेऊया. तर पहा, डेट काय आहे तर दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक वृत्तपत्रात व बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसारित करण्यात आलेल्या जाहिरातीच्या अनुषंगाने दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस ते नऊ नऊ दोन हजार चोवीस पर्यंतच्या कालावधीत कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनाम लिपिक या पदासाठी परीक्षा शुल्क भरून ऑनलाईन अर्ज सादर केलेल्या उमेदवारांनी पूर्ण पुनश्च अर्ज करण्याची आवश्यकता नाही, म्हणजे पुन्हा अर्ज करण्याची आवश्यकता नाही असं दिलेलं आहे. परीक्षा शुल्क भरून ऑनलाईन अर्ज सादर केलेल्या उमेदवारांनी म्हणजे पुन्हा अर्ज करण्याची आवश्यक आवश्यकता नाही असं दिलेलं आहे. ज्या लोकांनी अगोदर बृहन्मुंबई पालिकेच्या संकेतस्थळावर वीस आठ दोन हजार चोवीस ते नऊ नऊ दोन हजार चोवीसपर्यंतच्या कालावधीत कार्यकारी सहाय्यक लिपिक पदासाठी परीक्षा शुल्क भरून ऑनलाईन अर्ज करण्याचे पुन्हा अर्ज करण्याची आवश्यकता नाही असं सांगितलेलं आहे. तर यानंतर पाहूया आपण इथं काय म्हटलेलं आहे की बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या तुमचं portal dot M C G M dot government dot in या संकेतस्थळावर तुम्हाला संपूर्ण जाहिरात अटी व शर्तीसह प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर तुमचं जाहिरात इथं डिटेलमध्ये तुम्हाला या पोर्टलवर तुम्हाला या वेबसाईटवर तुम्हाला इथं भर संकेतस्थळावर तुम्हाला इथं भेट देऊन तुम्हाला डिटेलमध्ये माहिती भेटणार आहे किंवा तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल डिटेलमध्ये.
आणि अटी व शर्तीसह प्रसिद्ध करण्यात येईल. तर सदर जाहिरात एकवीस नऊ दोन हजार चोवीस ते दिनांक अकरा दहा दोन हजार चोवीस या कालावधीकरिता संकेतस्थळावर उपलब्ध राहील. संकेतस्थळावरील जाहिरातीला अनुसरून सदर पदासाठीची विहित अर्हता व अटीची पूर्तता करणाऱ्या पात्र व इच्छुक उमेदवारांनी वर नमूद केलेल्या संकेतस्थळावर भेट देऊन जाहिरातीसोबत जोडलेल्या मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन करून विहित नमुन्यातील ऑनलाईन अर्ज ऑनलाईन पद्धतीने विहित वेळेत सादर करावा. उमेदवारांनी संपूर्ण अर्ज भरल्यानंतर अर्जाची प्रिंट काढून, ठीक आहे, तर उमेदवाराला इथं काय करायचं आहे, संपूर्ण अर्ज भरून घ्यायचा आहे. त्यानंतर संपूर्ण अर्ज तुमचा भरल्यानंतर तिथं तुमचं प्रिंट काढायची आहे. व्यवस्थित तुमचा अर्ज भरायचा आहे, न चुकता तुमचं नाव जे तुमचं दिलेलं आहे त्यानुसार तुमचं सगळ्या गोष्टी तिथं अचूक तुम्हाला तिथं अर्जामध्ये नमूद करायचं आहे. त्याची प्रिंट काढायची आहे आणि ती प्रिंट तुमच्या जवळ ठेवायची आहे. त्यानंतर पहा इथं काय म्हटलेलं आहे की उमेदवाराच्या मार्गदर्शनार्थ म्हणजेच कॉल सेंटर भ्रमणध्वनी क्रमांक इथं दिलेला आहे. तर तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल, कुठल्या गोष्टीचं क्युरी असेल, तर तुमच्या मन मनामध्ये काही क्वेश्चन असतील तर तुम्हाला इथं पंच्याण्णव तेरा पंचवीस बत्तीस तेहतीस हे तुम इथं क्रमांक दिलेला आहे. पहा, तर या क्रमांकावर तुम्हाला सकाळी दहा ते सायंकाळी पाच, तर सकाळी दहा आणि संध्याकाळी पाच वाजेच्या दरम्यान तुम्हाला इथं या कुठलेही क्वेश्चन तुम्ही या फोनवर कॉल करून तुम्ही विचारू शकता. त्या व्यतिरिक्त पहा इथं काय म्हटलेलं आहे, या वेळेत तुम्ही दुपारी दीड ते अडीच जेवणाची वेळ असते, तर या वेळेमध्ये तुम्ही कॉल करू नये, कारण बिझी किंवा या जेवणाची वेळ असल्यामुळे ते तुमचे कॉल उचलणार नाही. तर सोमवार आणि शनिवार उपलब्ध असेल तर ठीक आहे, सोमवार ते शनिवार तुमचं इथं या, या कॉलमध्ये तुम्ही या वेळेत तुम्हाला कॉल करू शकता. सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत सोमवार ते शनिवार दुपारची वेळ वगळून म्हणजे दीड ते अडीच असं इथं सांगण्यात आलेलं आहे. आणि पहा समोर आता आपण रिक्त पदे भरायचे डिटेलमध्ये पाहूया की कुठल्या कास्टनुसार तुमची किती वॅकन्सी आहेत ते आपण जाणून घेऊया. तर लिपिक पदाने इथं सरळ सेवेने भरती होत आहे, खूप मोठी गोष्ट आहे, खूप मोठा आकडा आहे आणि खूप चांगली गोष्ट आहे. तर पहा इथं काय म्हटलेलं आहे, उपलब्ध रिक्त पदांचा तसेच सामाजिक व समांतर आरक्षणाचा तपशील खालीलप्रमाणे आहे. तर पहा भरायची पदे पहा, अ जा एकशे बेचाळीस भरायचे पदे बघून घ्या तपशील.
तर डिटेलमध्ये एकशे बेचाळीस आहे अजाचे, अजचे दीडशे आहे, विजाचे एकोणपन्नास आहे, भज ब मध्ये चौपन्न आहे, भज क मध्ये एकोणचाळीस आहे, भज ड मध्ये अडतीस आहे, वि मा प्र मध्ये छेचाळीस आहे, इतर मागास वर्गामध्ये चारशे बावन्न पदसंख्या आहे. त्यानंतर पहा आ धु घ यामध्ये तुम्हाला एकशे पंच्याऐंशी एवढी पदसंख्या आहे. सा शे मा व यामध्ये एकशे पंच्याऐंशी पदसंख्या आहे. त्यानंतर पहा खुला म्हणजेच अराखीव, खुला आणि अराखीव यामध्ये पाचशे सहा एवढी पदसंख्या आहे. तर अशी एकूण टोटल हे एक हजार आठशे छेचाळीस एवढी पदसंख्या भरायची आहे. तर त्यानंतर पहा समांतर आरक्षण आपण पाहू. समांतर आरक्षणांतर्गत भरायचे पदसंख्या किती आहे ते आपण जाणून घेऊया. तर पहा सर्वसाधारणमध्ये म्हणजेच अजामध्ये सर्वसाधारण जी संख्या आहे त्याचे पहा सत्तेचाळीस एवढी संख्या दिलेली आहे अजामध्ये. त्यामध्ये अजामध्ये सर्वसाधारणचे सत्तेचाळीस एवढी जागा आहे. त्यानंतर महिला तीस टक्के आरक्षण आहे, तर त्यासाठी तुम्हाला त्रेचाळीस एवढी पदसंख्या आहे. माजी सैनिक पंधरा टक्के आहे आरक्षण, तर त्यासाठी तुम्हाला एकवीस एवढी पोस्ट संख्या दिलेली आहे. प्रकल्पग्रस्त पाच टक्के आहे, त्यामध्ये अजाचे सात आहे, भूकंपग्रस्त दोन टक्के तीन आहे. खेळाडू खेळाडूचे जे पाच टक्के आरक्षण तुम्हाला भेटते त्यामध्ये संख्या दे जे दिलेली आहे अजामध्ये त्यामध्ये सात एवढी संख्या आहे. त्यानंतर पहा अंशकालीन पदवीधर सुशिक्षित बेरोजगार यासाठी तुम्हाला दहा टक्के एवढं समांतर आरक्षण आहे, यासाठी तुम्हाला चौदा एवढी संख्या आहे. तर पहा अजमध्ये सर्वसाधारणमध्ये पहा अठ्ठेचाळीस एवढी संख्या आहे. त्यानंतर महिलाचे जे तीस टक्के आरक्षण आहे अजमध्ये, तर त्यासाठी त्यां पंचेचाळीस एवढी संख्या दिलेली आहे. तर माजी सैनिक पंधरा टक्के आरक्षणमध्ये सात ए सॉरी तेवीस संख्या आहे अजमध्ये. आणि त्यानंतर प्रकल्पग्रस्त पाच टक्के म्हणजेच अजमध्ये तुम्हाला आठ एवढी संख्या दिलेली आहे. भूकंपग्रस्त दोन टक्के आरक्षण आहे, त्यासाठी तुम्हाला अजमध्ये तीन जागा एवढी दिलेली आहे. खेळाडू पाच टक्के आहे, अजमध्ये आठ संख्या एवढी दिलेली आहे. अंशकालीन पदवीधर यासाठी तुम्हाला अजमध्ये पंधरा एवढी संख्या आहे. आणि अशी टोटल एकूण एकशे पन्नास एवढी संख्या अजमध्ये आहे.
त्यानंतर आपण पाहूया वीज अ मध्ये सर्वसाधारण सतरा एवढी संख्या आहे. महिला तीस टक्के, विजा अ मध्ये पंधरा एवढी संख्या आहे. माजी सैनिक पंधरा टक्के, यामध्ये विजमध्ये सात एवढी संख्या दिलेली आहे. त्यानंतर प्रकल्पग्रस्त पाच टक्के, यामध्ये विजामध्ये दोन एवढी आहे. त्यानंतर पहा भूकंपग्रस्त दोन टक्के आरक्षण आणि विजा अ मध्ये एक संख्या आहे. खेळाडू खेळाडू पाच टक्के आरक्षण दोन संख्या एवढी आहे. अंशकालीन पदवीधर विजा अ मध्ये पाच आहे. अंशकालीन पदवीधर यासाठी पाच एवढी संख्या आहे. असे एकूण एकोणपन्नास एवढी संख्या दिलेली आहे. त्यानंतर पहा भज ब मध्ये सर्वसाधारण अठरा एवढी संख्या दिलेली आहे. महिला तीस टक्के सोळा एवढी दिलेली आहे. माजी सैनिक पंधरा टक्के आठ एवढी संख्या दिलेली आहे. प्रकल्पग्रस्त पाच टक्के आरक्षण तीन एवढी संख्या दिलेली आहे भज ब मध्ये. भूकंपग्रस्त दोन टक्के आरक्षण यामध्ये भज ब मध्ये एक एवढी संख्या आहे. खेळाडू पाच टक्के आरक्षण भज ब मध्ये तीन एवढी संख्या दिलेली आहे. त्यानंतर अंशकालीन पदवीधर यामध्ये पाच एवढी संख्या दिलेली आहे. असे एकूण चौपन्न एवढी संख्या दिलेली आहे. त्यानंतर भज क मध्ये पहा सर्वसाधारणमध्ये बारा एवढी संख्या दिलेली आहे. महिला तीस टक्के आरक्षणमध्ये पहा भज क मध्ये बारा एवढी संख्या दिलेली आहे. माजी सैनिक पंधरा टक्के आरक्षणमध्ये भज क मध्ये सहा एवढी संख्या दिलेली आहे. प्रकल्पग्रस्तमध्ये दोन वॅकन्सी आहेत आणि भूकंपग्रस्तमध्ये भज क मध्ये भूकंपग्रस्तमध्ये एक एवढी संख्या आहे. खेळाडूमध्ये दोन एवढी संख्या आहे. आणि त्यानंतर अंशकालीन पदवीधर यासाठी चार एवढी संख्या आहे. अशी एकूण एकोणचाळीस एवढी पदसंख्या आहे. त्यानंतर भज डमध्ये आपण पाहूया तर भज डमध्ये सर्वसाधारण बारा एवढी वॅकन्सी आहेत आणि महिलाचे तीस टक्के आरक्षण यामध्ये अकरा संख्या दिलेली आहे महिलासाठी. त्यानंतर माजी सैनिक पंधरा टक्के आरक्षणमध्ये पहा सहा एवढी संख्या दिलेली आहे. त्यानंतर प्रकल्पग्रस्त पाच टक्के दोन एवढी संख्या दिलेली आहे. भूकंपग्रस्त दोनमध्ये एक संख्या आहे. खेळाडूचे दोन संख्या आहे.
यानंतर अंशकालीन पदवीधरमध्ये चार संख्या आहे. असे एकूण अडतीस एवढी भरती भज ड मध्ये आहे. आता पाहूया विमाप्रमध्ये किती संख्या आहे. तर सर्वसाधारणमध्ये पंधरा एवढी संख्या आहे. महिलाचे चौदा वॅकन्सी आहेत. माजी सैनिकचे सात आहेत. प्रकल्पग्रस्त पाच टक्के आरक्षण यामध्ये दोन एवढी संख्या आहे. भूकंपग्रस्त दोन टक्के आरक्षण तुम्हाला असतं तर त्यासाठी तुम्हाला एक एवढी संख्या आहे. खेळाडूसाठी दोन संख्या आहे. अंशकालीन पदवीधर यासाठी तुम्हाला पाच एवढी संख्या आहे. असे एकूण छेचाळीस एवढी पदसंख्या आहे. यानंतर आपण पाहूया इतर मागास वर्गासाठी तुम्हाला किती वॅकन्सी आहेत. तर सर्वसाधारणमध्ये एकशे अठ्ठेचाळीस एवढी तुमचे वॅकन्सी आहे इतर मागासवर्गासाठी. तर खूप चांगली संख्या इथं आहे, म्हणजे खूप चांगली वॅकन्सी पोस्ट आहे तुम्हाला लिपिक संवर्गासाठी इतर मागासवर्गीय म्हणजेच ओ बी सीसाठी. तर त्यानंतर तुम्हाला महिलाचे एकशे छत्तीस एवढे पोस्ट असणार आहे. एकशे छत्तीस एवढे काही जोक नाही आहे, तर एकशे छत्तीस एवढे महिलासाठी, सेपरेट महिलासाठी तुम्हाला इथं असणार आहे. माजी सैनिक पंधरा टक्के आरक्षणमध्ये अडुसष्ट एवढी इथं संख्या दिलेली आहे. प्रकल्पग्रस्तसाठी तेवीस संख्या आहे. भूकंपग्रस्त दोन टक्के आरक्षणसाठी इथं नऊ एवढी संख्या दिलेली आहे. खेळाडू पाच टक्के आरक्षणमध्ये तेवीस एवढी संख्या दिलेली आहे. अंशकालीन पदवीधर यासाठी पंचवे पंचेचाळीस एवढी इतर मागासवर्गामध्ये दहा टक्के आरक्षण म्हणजेच पंचेचाळीस एवढी संख्या इतर मागासवर्गामध्ये दिलेली आहे. असे एकूण तुम्हाला चारशे बावन्न पोस्टसाठी तुम्हाला इतर मागासवर्गामध्ये मोडत असलेल्या एकूण संख्या आहे. यानंतर आपण पाहूया आ धु घ मध्ये तुम्हाला किती पोस्ट आहे. तर सर्वसाधारणमध्ये साठ टक्के साठ पोस्ट तुम्हाला दिलेली आहे. महिला तीस टक्के आरक्षणमध्ये छप्पन एवढी संख्या आहे. माजी सैनिक पंधरा टक्के आरक्षणमध्ये अठ्ठावीस एवढी आधुगमध्ये तुमचे वॅकन्सी आहे. तर प्रकल्पग्रस्त पाच टक्के आरक्षणमध्ये नऊ एवढी संख्या दिलेली आहे. त्यानंतर भूकंपग्रस्त दोन टक्केमध्ये नऊ एवढी संख्या दिलेली आहे. खेळाडू पाच टक्के आरक्षणमध्ये पहा चार एवढी संख्या आहे. त्यानंतर खेळाडू पाच टक्केमध्ये नऊ एवढी संख्या आहे आणि भू भूकंपग्रस्तमध्ये चार आहे. आणि अंशकालीन पदवीधरसाठी एकोणीस एवढी संख्या दिलेली आहे. एकूण टोटल एकशे पंचे पंच्याऐंशी एवढे आधुगमध्ये तुम्हाला वॅकेन्सी आहेत. त्यानंतर आपण समांतर आरक्षणमध्ये सा शे मा व यामध्ये पोस्ट किती आहेत ते आपण जाणून घेऊया. तर सर्वसाधारणमध्ये साठ आहे. महिला तीस टक्केमध्येच छप्पन एवढी संख्या आहे. माजी सैनिक पंधरा टक्केमध्ये अठ्ठावीस एवढी संख्या आहे. प्रकल्पग्रस्त पाच टक्केमध्ये यामध्ये तुम्हाला नऊ एवढी संख्या आहे. भूकंपग्रस्त दोन टक्के आरक्षणमध्ये चार एवढी संख्या आहे. खेळाडू पाच टक्के आरक्षणमध्ये तुम्हाला नऊ एवढी संख्या आहे. अंशकालीन पदवीधर यामध्ये सुशिक्षित बेरोजगार म्हणजेच दहा टक्के आरक्षण यासाठी तुम्हाला इथं एकोणीस एवढी संख्या दिलेली आहे. असे एकूण एकशे पंच्याऐंशी एवढे टोटल पोस्ट तुम्हाला असणार आहे. आता आपण सर्वात महत्त्वाचे सगळ्यात जास्त पोस्ट असणारेच म्हणजेच खुला पोस्टसाठी तुम्हाला किती वॅकन्सी आहे ते आपण जाणून घेऊया. तर पहा, सर्वसाधारणमध्ये तुम्हाला इथं एकशे सदुसष्ट एवढे पोस्ट आहे. महिलाचे तीस टक्के आरक्षणमध्ये एकशे बावन्न एवढे पोस्ट आहे. माजी सैनिक पंधरा टक्के आरक्षणमध्ये पहा इथं शहात्तर एवढे इथं संख्या दिलेली आहे. प्रकल्पग्रस्त पाच टक्के आरक्षणमध्ये पंचवीस एवढी संख्या आहे. भूकंपग्रस्त दोन टक्के आरक्षणमध्ये दहा एवढी संख्या आहे. खेळाडू पाच टक्के आरक्षणमध्ये इथे तुम्हाला पंचवीस संख्या दिलेली आहे. अंशकालीन पदवीधर यासाठी तुम्हाला एक्कावन्न एवढी संख्या दिलेली आहे. असे एकूण पाचशे सहा एवढी पोस्ट तुम्हाला खुल्यासाठी इथं आहे. तर एकूण संख्या आपण पाहूया. तर सर्वसाधारणची एकूण संख्या जी झालेली आहे ते सहाशे सहाशे चार एवढी संख्या आहे सर्वसाधारणमध्ये. महिलाचे पाचशे छप्पन एवढी झालेली आहे. माजी सैनिकचे दोनशे पहा दोनशे अठ्ठ्याहत्तर एवढी झालेली आहे. प्रकल्पग्रस्त पाचमध्ये ब्याण्णव झालेली आहे. भूकंपग्रस्त दोनमध्ये अडतीस झालेली आहे. खेळाडूचे पाच टक्के आरक्षणमध्ये ब्याण्णव एवढी झालेली आहे. तर असे टोटल जे आहे ते एक हजार आठशे छेचाळीस एवढे पोस्ट आहे. त्यानंतर पहा, अनाथ मुलांसाठी एक टक्का आरक्षण असतो, त्यासाठी तुम्हाला इथं अठरा पदे आरक्षित होत आहेत. तर इथं शासन निर्णयानुसार अठरा पदापैकी संस्थात्मक प्रवर्गाकरिता नऊ पदे व संस्थाबाह्य प्रवर्गाकरिता नऊ पदे आरक्षित होत आहेत. त्यानंतर दिव्यांगासाठी चार टक्के आरक्षण असते, तर त्यासाठी तुझे इथं तुम्हाला चौऱ्याहत्तर पदे आरक्षित होत आहेत. त्यामध्ये अ एकोणीस, ब एकोणीस, क अठरा आणि ड ईमध्ये अठरा एवढी पोस्ट असणार आहे. त्यानंतर अधिसंख्य पदावर सेवा वर्ग करण्यात आल आलेली कार्यकारी सहाय सहाय्यक पूर्वीचे नाम जे होते ते लिपिक व तत्सम संवर्गातील पंधरा पदे अ ज दहा वी मा प्र पाच असे भरण्याकरिता एकूण रिक्त पदामध्ये समाविष्ट आहेत असं इथं सांगण्यात आलेलं आहे. ही जी जाहिरात आ आलेली आहे हे पहा, तेरा सप्टेंबर दोन तेरा सप्टेंबर इथं दिलेलं आहे, पेज नंबर दिलेला आहे हे. तर हे छत्रपती संभाजीनगरच्या लोकमत पेपरमध्ये इथं आपण पाहिलेलं आहे.
तर ही होती आजची जाहिरात. याविषयी अजून डिटेलमध्ये सिलेबस काय असेल, तुमची पात्रता वगैरे डिटेलमध्ये आल्यानंतर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी नक्कीच कळवण्याचा प्रयत्न करेल. त्यासाठी तुम्ही इथे तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. तर तुम्ही इथं व्हिडिओमध्ये काही तुमचे प्रश्न उत्तर असेल, काही तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवू शकता. कमेंट करून तुम्ही सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पहा, खूप मोठी भरती आहे, तुम्ही चांगला अभ्यास करा. चांगल्या डिटेलमध्ये असल्या आल्यास तुम्हाला नक्की व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळवण्यात येईल. तर पहा, तुम्हाला इथं जे जाहिरात आहे ते एकवीस नऊ दोन हजार चोवीस ते दिनांक अकरा दहा दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये तुम्हाला या संकेतस्थळावर जाहिरात येणार आहे आणि तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करायचा आहे. तुमची जर इच्छा असेल बृहन्मुंबई महानगरपालिकामध्ये काम करण्याची तर तुम्ही इथं नक्की तुम्ही ट्राय करा. खूप चांगली गोष्ट आहे, पेमेंटसुद्धा चांगलं असणार आहे आणि ही जे जॉब आहे ही परमनंट असणार आहे, ही सरकारी जॉब असणार आहे. तर त्यासाठी तुम्ही इथं ट्राय करा नक्की. या व्यतिरिक्त ही खूप मोठी भरती आहे. तर ज्या लिपिक संवर्गासाठी आता यामध्ये डिटेलमध्ये अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला टायपिंग असणार किंवा नाही, तुम्हाला टायपिंग लागेल किंवा नाही, की हे कुठल्या ग्रॅज्युएशनवर आहे का काय आहे, याबद्दल जर डिटेलमध्ये तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. यामध्ये डिटेलमध्ये मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की कळवण्याचा प्रयत्न करेल. तर ही होती एक नवीन जाहिरातची माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. लाईक केल्याने मलासुद्धा समजेल की तुम्हाला व्हिडिओ आवडला किंवा नाही. कमेंट करा. ठीक आहे, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.